नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील एका अम, अत्यंत संवेदनशील आणि सध्या गाजत असलेल्या विषयावर बोलणार आहोत, हनी-ट्रॅप प्रकरणं.
हो.
या घटनांनी राज्याच्या राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात बरीच खळबळ उडवून दिली आहे. आपल्याकडील जी माहिती आहे त्या आधारे आपण याचा जरा सविस्तर आढावा घेऊया.
नक्कीच. म्हणजे या चर्चेतून आपल्याला हनी-ट्रॅप म्हणजे काय, महाराष्ट्रात सध्या काय प्रकरणं चालू आहेत, त्यात काय आरोप प्रत्यारोप होत आहेत.
आणि त्याचे परिणाम काय असू शकतात.
बरोबर.
अगदी.
हे सगळं समजून घ्यायचा आपला प्रयत्न राहील.
सुरुवात कुठून करायची? म्हणजे हे आकडे जे समोर येतात तेच मुळात धक्कादायक आहेत. ठाण्यात म्हणे एका महिलेवर तब्बल बहात्तर सेव्हन्टी टू वरिष्ठ अधिकारी आणि मंत्र्यांना ब्लॅकमेल केल्याचा आरोप आहे.
हो, हा आकडा प्रचंड मोठा आहे. पण यामागची जी पद्धत आहे हनी-ट्रॅप, ती नेमकी काय आहे हे आधी समजून घेऊ.
हो, ते महत्वाचं आहे.
हनी-ट्रॅप ही काही आजची गोष्ट नाही आहे, खूप जुनी पद्धत आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर काय आहे ना, यात एखाद्या आकर्षक व्यक्तीचा वापर केला जातो.
अच्छा.
त्या व्यक्तीला लक्ष्य व्यक्तीच्या, म्हणजे ज्याला अडकवायचं आहे त्याच्या संपर्कात आणलं जातं. भावनिक किंवा शारीरिक संबंध निर्माण केले जातात.
आणि मग?
मग त्या खाजगी क्षणांचं चित्रीकरण होतं किंवा काहीतरी संवेदनशील माहिती मिळवली जाते आणि नंतर सुरू होतं ब्लॅकमेलिंग.
बापरे.
आपण डीआरडीओचे माजी संचालक प्रदीप कुरुलकर यांचं प्रकरण पाहिलं होतं की नाही?
हो हो, आठवतंय.
त्यात साधारणपणे हेच तंत्र वापरल्याचं समोर आलं होतं.
म्हणजे जुनं तंत्र पण आता नव्या जास्त धोकादायक रूपात.
बरोबर, अगदी बरोबर. डिजिटल युगात हे अजूनच सोपं आणि धोकादायक झालंय. सोशल मीडिया आहे, इन्स्टंट मेसेजिंग आहे.
हो ना.
यामुळे लोकांना जाळ्यात ओढणं, त्यांची खाजगी माहिती मिळवणं, बनावट ओळख तयार करणं हे सगळं खूप सोपं झालंय. आणि याचा उद्देश काय? तर राजकीय किंवा आर्थिक फायदा, गुप्त माहिती काढणं किंवा मग एखाद्याची प्रतिमा खराब करणं.
महाराष्ट्रातल्या ताज्या प्रकरणांबद्दल बोलायचं तर नाशिक आणि ठाणे ही दोन नावं जास्त चर्चेत आहेत. नाशिकमध्ये काय झाले नेमकं?
स्रोतांनुसार नाशिकमध्ये एका पंचतारांकित हॉटेलमध्ये अ, काही मंत्र्यांना कथितरित्या अडकवण्यात आलं आणि त्यांच्याकडून कोट्यवधी रुपयांची मागणी करण्यात आली असा आरोप आहे.
अच्छा.
आणि यातली अजून एक धक्कादायक गोष्ट म्हणजे काही अधिकाऱ्यांचे फोनही फॉर्मॅट करण्यात आलेत म्हणे.
फोन फॉर्मॅट म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न.
तशी शक्यता नाकारता येत नाही. तपास यंत्रणा त्या दिशेनेही विचार करत असतील.
आणि ठाण्याचं प्रकरण, ज्याचा आकडा आपण सुरुवातीला ऐकला बहात्तर जणांचा, ते तर आणखीनच मोठं वाटतंय.
हो ना, ठाण्यात एका महिलेवर बहात्तर जणांना ब्लॅकमेल केल्याचा आरोप आहे आणि यात फक्त अधिकारी नाहीत तर मंत्रीही सामील असल्याचं म्हटलं जातंय.
बहात्तर एवढ्या मोठ्या संख्येनं प्रशासकीय आणि राजकीय व्यक्ती यात अडकल्याची शक्यता, हे खरंच खूप गंभीर आहे.
अगदी, व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होतो यामुळे.
या सगळ्याला राजकीय रंग कसा चढला? म्हणजे विधानसभेत पण हा मुद्दा उचलला गेला.
हो, काँग्रेस नेते नाना पटोले यांनी विधानसभेत एक पेनड्राईव्ह सादर केला. त्यात पुरावे असल्याचा दावा त्यांनी केला आणि या विषयाला वाचा फोडली.
अच्छा, तिथून सुरुवात झाली.
हो, आणि मग विरोधी पक्षांनी म्हणजे काँग्रेस, शिवसेना युबीटी, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांनी सीबीआय किंवा एसआयटी चौकशीची मागणी लावून धरली.
म्हणजे विरोधक फक्त चौकशी मागत नाहीये, तर या प्रकरणाला थेट मागच्या सरकार पडण्याशी जोडतायत. हा तर खूपच मोठा आरोप झाला.
हो, त्यांचा दावा तसाच आहे. ते म्हणतात की यात फक्त काही मंत्री नाहीत, तर सुमारे सोळा सतरा आमदार पण अडकले आहेत आणि महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी जो काही कट रचला गेला त्यात कदाचित या हनी ट्रॅपचा वापर झाला असावा, असा गंभीर संशय ते व्यक्त करतायत.
बापरे, म्हणजे हे प्रकरण खूप खोलवर गेले असं दिसतंय. बरं, मग तपासात काय प्रगती आहे? काही कारवाई झाली का आतापर्यंत?
आत्तापर्यंतच्या माहितीनुसार भाजप नेते गिरीश महाजन यांचे निकटवर्ती मानले जातात प्रफुल्ल लोढा म्हणून.
हो, ऐकले ना.
त्यांना ठाणे आणि नाशिक प्रकरणात अटक झालीय. त्यांच्याकडून लॅपटॉप, मोबाईल, पेनड्राईव्ह असं बरंच काही जप्त केलंय. त्यात काहीतरी महत्त्वाची माहिती मिळेल अशी अपेक्षा आहे तपास यंत्रणांना.
हे झालं विरोधकांचं म्हणणं आणि तपासाची दिशा. मग सत्ताधारी पक्ष काय म्हणतोय या सगळ्या आरोपांवर?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की अजून तरी ठोस पुरावे समोर आलेले नाहीत, पण तपास सुरू आहे आणि जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई नक्की होईल.
पण एकीकडे तपास चालू आहे, अटक झालीय.
हो, त्यामुळे जरी ठोस पुरावे नाहीत असं म्हटलं जात असलं तरी विरोधकांवर कुठेतरी दबाव वाढत असल्याचं चित्र नक्कीच दिसतंय.
याचा एकूण परिणाम काय दिसतोय? म्हणजे अ, फक्त राजकीय नाही, प्रशासनावर पण याचा मोठा परिणाम होत असणार.
निश्चितच. पन्नास ते बहात्तर मंत्री आणि अधिकारी यात सामील असण्याची शक्यता जरी व्यक्त होत असली तरी राज्यातले राजकीय आणि प्रशासकीय वातावरण खूप तणावपूर्ण बनलं आहे.
हो, ते तर असणारच.
गुप्त चौकशा, फोन फॉर्मॅटिंगच्या बातम्या, व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंगची चर्चा यामुळे काय होतं की प्रशासकीय निर्णय प्रक्रियेत एक प्रकारची भीती आणि संशयाचं वातावरण तयार होतं. अधिकाऱ्यांचं मनोबल खच्ची होऊ शकतं, कामाच्या गतीवर परिणाम होऊ शकतो.
खरंय. तर आता पुढे एस आय टी किंवा सीबीआय चौकशीची मागणी तर अजूनही कायम आहे.
हो, ती मागणी जोर धरते आणि महाविकास आघाडी सरकारच्या पतनाशी संबंधित जो कथित कटाचा मुद्दा आहे तोही पुन्हा चर्चेत आलाय.
हे प्रकरण खरं तर अनेक मूलभूत प्रश्न उभे करतंय. राजकीय पारदर्शकता, अधिकाऱ्यांची नैतिक जबाबदारी, माहिती मिळवण्याच्या कायदेशीर पद्धती.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा घटनांमुळे प्रशासन आणि राजकीय नेतृत्वावरचा जनतेचा विश्वास तो टिकवून ठेवणं हे खूप मोठं आव्हान बनतं.
स्रोतांमध्ये अधिकारी आणि राजकीय नेत्यांसाठी एक इशारा पण आहे की संबंध ठेवताना व्यावसायिक असो वा खाजगी, खूप सावधगिरी बाळगली पाहिजे.
बरोबर. आणि फक्त नेते किंवा अधिकारीच नाही, सामान्य नागरिकांनी सुद्धा सोशल इंजिनिअरिंगपासून सावध राहायला हवं. म्हणजे भावनिक किंवा मानसिक युक्त्या वापरून जी फसवणूक होते त्यापासून स्वतःचं संरक्षण करायला हवं.
नक्कीच.
आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक मुद्दा सोडतो. या सगळ्या आरोपांच्या आणि तपासाच्या गदारोळापलीकडे जाऊन अशा घटनांचा महाराष्ट्रातील राजकारण, प्रशासन आणि जनता यांच्यातील जे विश्वासाचं नातं आहे त्यावर किती खोल आणि किती दीर्घकाळ परिणाम होऊ शकतो?
खरंय, याचं उत्तर कदाचित आपल्याला लगेच मिळणार नाही, पण यावर विचार करणं गरजेचं आहे.